तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आजचा दुसरा दिवस त्याचा शुभारंभ होतो आहे. पत्रिकेमध्ये संत पूजा आणि मग या संतांच्या पूजेनंतर मंगळवेढा ही संत भूमी असल्यामुळे आपण सहा वारकरी संप्रदायातील अधिकारी प्रमुखांना इथं निमंत्रित केलेलं आहे. व्यासपीठावरती उपस्थित असलेले देहूकर महाराज येत आहेत थोड्या वेळामध्ये, वास्कर महाराज, बोधले महाराज, नामदास महाराज, सुधाकर इंगळे महाराज, संत दामाजी संस्थेचे अध्यक्ष विष्णुपंत अवताडे, कान्होपात्रा संस्थेचे प्रमुख आगो पुजारी सर, बजरंग माळी दिंडीचे प्रमुख, जयराज शेंबडे चोखामेळा ट्रस्टचे प्रमुख आणि या प्रसंगी उपस्थित असलेले या वारकरी संप्रदायातले आमचे माऊली, त्याचबरोबर या प्रसंगी उपस्थित असलेले मस्तान कोळी नांद्रेकर, माचरून आलेले आमचे सहकारी बबनराव अवताडे आणि त्यांचे सहकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, मंगळवेढा ही संतांची भूमी आहे म्हणून खूप दिवसापासून मनामध्ये एक विचार होता की संतांचा गौरव या भूमीमध्ये झाला पाहिजे. आणि मग बोधले महाराजांचे आता तसे आध्यात्मिक गुरु आहेत आमच्या कुटुंबाचे, त्यांच्याशी सातत्यानं चर्चा होत असताना पूर्वी एक वेगळी संकल्पना होती, पंढरपुरामध्ये एक संत पूजेचा मोठा कार्यक्रम करायचा असं एक संकल्पना होती. पण या रौप्य महोत्सवाचं जेव्हा आयोजन करायचं ठरलं तेव्हा संतांच्या करता एक सत्र इथं ठेवायचं असं ठरलं आणि मग मर्यादित असे सहा हे प्रमुख यांना निमंत्रित करायचं आणि मंगळवेढा शहर आणि तालुक्यातील आमच्या वारकरी संप्रदायातील सगळ्या भजनी मंडळांना, भक्त मंडळींना इथं निमंत्रित करायचं आणि मग त्यांच्या उपस्थितीमध्ये हा संत पूजेचा हा कार्यक्रम संपन्न करायचा आणि त्यामुळं इथं आता अनेक मान्यवर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं एक विषय दिला, आजचा समाज आणि संत विचार. तेव्हा या विषयावरती ही अधिकारी मंडळी नियोजित वेळेमध्ये या हरिभक्त परायण लक्ष्मणराव ढोबळे महाराजांचं मी मनापासून स्वागत करतो. तेव्हा असा हा कार्यक्रम वेगळा आणि या मंगळवेढ्याच्या भूमीमध्ये संतांचा गौरव करणं हे आपल्या मंगळवेढकरांचं कर्तव्य आहे आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं आयोजन दामाजी पंत त्यांची प्रसिद्धी आहेच. मंगळवेढा हे दामाजी पंतांचं मंगळवेढा म्हणून आपण सगळीकडे सर्वदूर ओळखला जातो. संत चोखामेळासारखा वारकरी संप्रदायातील ज्ञानेश्वर महाराजांच्या मांदियाळीतील हा एवढा महान संत या भूमीमध्ये होऊन गेला. सातशे वर्षापूर्वी या भूमीमध्ये एकटा चोखामेळाच नव्हे तर त्याचं अवघं कुटुंब या संतपदाला पोहोचलेलं होतं. त्यांची पत्नी सोयरा मेळा, त्यांचा मुलगा कर्म मेळा, त्यांचा मेहुणा बंका, त्यांची बहीण निर्मळा. हा केवढा मोठा चमत्कार आहे. सातशे वर्षापूर्वी मंगळवेढ्याच्या या भूमीमध्ये एका कुटुंबामध्ये एवढे मोठे पाच संत होऊन गेले. आज त्यांचं एक चरित्र सभा कदमानी लिहिलेलं आहे, मी अनेकांना ते वाचायला दिलेलं आहे. खूप चांगलं चरित्र, त्या पाचही जणांचे अभंग त्यामध्ये समावेश केलेले आहेत. आणि असं हे अधिकारी कुटुंब अध्यात्मातलं खूप मोठी आध्यात्मिक उंची असणारे हे कुटुंब. त्यानंतर नंतरच्या काळामध्ये कान्होपात्रा याच भूमीत झाल्या. त्याच्याशिवाय कितीतरी महात्मा बसवेश्वराचं तेरा वर्ष वास्तव्य मंगळवेढ्याच्या भूमीमध्ये होतं. इतर संत या भूमीमध्ये अनेक संत आणि अधिकारी पुरुष होऊन गेले. अक्कलकोट स्वामी महाराजांचं वास्तव्य या भूमीमध्ये होतं.
आणि म्हणून संतभूमी मंगळवेढा म्हणून ओळखली जाते. अशा या भूमीमध्ये हा एक आगळा वेगळा कार्यक्रम हा संतांचा गौरव करायचा धनश्री परिवाराच्या मनामध्ये होतं आणि त्या दृष्टीने या कार्यक्रमाचं आयोजित केलेलं आहे. परत एक, कारण वेळ वेळेचं खूप महत्त्व आहे, मी अधिक न बोलता मी पुन्हा एकदा मनापासून सर्वांचं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी अशी विनंती करतो.